नाही काँग्रेसच्या अंतर्गत बाबी ज्या आहेत त्यामध्ये आम्ही काय भाष्य करणं योग्य ठरणार नाही आणि काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सक्षम आहे कुरबुरी काय वगैरे असतील मतभेद असतील तर ते मिटवायला आणि पक्ष चांगल्या पद्धतीने चालवायला

आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे पण त्यामध्ये काय तथ्य नाही आरोप निराधार आहेत ते शंकराचार्य स्वामी होते की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे शंकराचार्यजी काल आले होते मातोश्रीवर त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत उद्धवजींना आणि ते शब्द त्यांचे खरे ठरवत अशी मला भगवंताकडे माझी प्रार्थना आहे म्हणतात की पक्ष सोडून आमदार सोडून गेले नवा नव्या अजित पवारांच्या पक्षाला आता खूप मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार थोडे अं नैराश्याच्या गर्तेमध्ये गुंतून त्यांनी असं वाक्य केलेलं असणार अजित पवार नाही ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू पुनश्य एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल काश्मीर त्यांच्या बुद्धीची किव करायची वाटते जर पाकिस्तान जर इथे असेल पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं आताचं सरकार आहे त्यांनी त्याचा शोध घ्यावा पण <coughs> प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये राहत आहेत त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे शरद पवार साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी उबीज, समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून जो काय समाजामध्ये दुही पसरवायचं चा काम चालू केलेलं आहे त्याच्या आधी उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे म्हटलंय की आंदोलन यश ठीक